हाय नमस्कार. तर बघा कसं काय ही किचन वाटा अजून राहिलाय घासायचा आणि पुसायचा. पर थंडा घासून पाणी भरून आणायचं. छान अशी फरशी घासली पुसली, तुम्हाला सगळं दाखवते. आता कुरिअर आपा टाकाय गेलं तर नंतर मी सगळं आवरलं होतं. मस्तपैकी सगळं आवरून घेतलं, पुसून घेतलं. परत ही बी कसं आवरलं सकाळ सकाळ होत नाही, इकडलं आवरलं. परत हे बी रूम, ते बी रूम, किचन बी, सगळी स्वच्छता ठेवणं खरंच महत्वाचं आहे. हां, इकडलं पण आवरलं. आणि आता भांडी किती घासाय काढल्यात ती पण बघा. चला, भांडी, लाडू, शंकरपाळ्या, कापण्या काय काय ठेवलेलं डबे आहेत ना, ती हो का सगळं घासाय काढले. सगळं आता छानपैकी चकाचक घासायचं आणि मग स्वयंपाक करायचा. हे आपलं संपलेलं लोणच्याचा डबा आहे, आज पॅकिंग केली ना एवढे, आणि ती अजून झाडायची, ती पण घेते झाडून. करा स्टॉप एक मिनिट. चला तर ही चाललंय चकाचक. म्हणजे आम्ही रोज करतो सकाळ किंवा संध्याकाळ एक टाइम, पण आज कसं व्हिडिओ पण दाखवा म्हणलं कसं काय फ्रेश. आणि आम्हाला आता करायचं स्वयंपाक. काय करायचं वाय स्वयंपाक?
आज आज करायचं देशमुख.
हा? हा?
देशमुख.
देशमुख.
हा.
देशमुख म्हणजे काय?
सगळ्यात सगळ्यात भारी कडधान्य.
देशमुख म्हणतात का?
हा, हुलग.
हुलग म्हणतात त्याला. आणि आई म्हणलं देशमुख, म्हणजे त्याला काहीतरी जुनं पुराणं नाव असेल. तर आपण काहीतरी करतो ना त्यावेळेस खरंच स्वच्छता महत्वाची असते का नाही?
मग.
सारखं स्वच्छता, सारखं झाडून पुसून घ्यावं लागतं, जेणेकरून प्रोडक्ट पण आपले जे बनतात ना ते फ्रेश बनतात. आणि आम्ही
कुठल्या कांठा येते ते.
आ? आणि खरं सांगते, आईनी मी आज सकाळपासून डोकं विचारलं नाही, आम्हाला टाइमच नाही. आता हे आवरायचं आणि मग करायचं गन पावडर. अश्विन काय हसतात मला गन पावडर म्हणल्या.
होय.
हा.
मेकअप म्हणायचं.
मेकअप, मेकअप म्हणजे काय? लिपस्टिक, आय शॅडो, लायनर ही सगळं लावणं म्हणजे मेकअप झाला. पण रोज नॉर्मल विंचरणं पावडर लावणं त्याला गन पावडर. शुभ्राला सकाळी आंघोळ घातली, तिला गन पावडर केलं. आणि आम्ही नाही, आईनी तसंच आहे, कारण की टाइमच नाही भेटला एक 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 करण्यापासून व्हिडिओ सुद्धा काढायला आज हे. आणि दीदी तुम्ही तर तुम्हाला तर माहिती आहे, दौंडला गेलते, त्याच्यामुळे पॅकिंगचं पण एवढा नाही व्हिडिओ काढता आला, थोडाफार काढला. तर असू द्या, कसं वाटतं आमचं घर तुम्हाला कमेंट करून सांगा. आम्हाला तर खूप आवडतं, बंगल्यापेक्षा भारी असं मला वाटतं. होय आहे हा? आपण आमच्या आईची हाऊस आहे एकदा का होईना बंगला आपल्याला बांधायचा, पण जेव्हा बांधायचं तेव्हा बांधायचा. पण आता आम्ही हाय हाय खुश आहे. आणि मला खरंच आमच्या ह्या चार खोल्या आहेत ना, हे देवाचं घर, ही किचन, ती आमची खोली, ही आईची खोली आणि ही आमची एवढी वस्त्री मला खूप आवडती. गुरं ही सगळं म्हणजे सगळं आहे ना, म्हणून लय भारी वाटतं. कोंबड्या उलट आम्हाला कोंबड्या करायच्यात अजून मस्तपैकी. तिकडं कोंबड्या, वातावरण फ्रेश आणि गावाकडलं का नाही खरंच भारी असतं. तुमचा फुगा आला इकडं. हा, ह्या दोघी खेळतात बोलून. कडेने आपले टमाटी, कारली, कारलं कारलं करायचं का? कारलं काय झालंय, एक मोठं आलंय पण दोन तीन बारीक बारीक, तुम्हाला ती पण दाखवते. हा, एकच मिनिट. बघा, आलं इथं कारलं, ही मनानेच आलंय, तिथलं लावलंय आणि त्याला कारली आल्या, तुम्हाला ती पण दाखवते आता. हो का, ही एक आणि इथं अजून एक होतं. हो का, ह्या पानाच्या आड इथं एक, इथं एक, ही एक आणि ही एक, दोन झाली. आणि हो का इथं एक, हे तीन, इथं एक चार आलंय, पण तिथं मोठं आहे खाली, ती पण तुम्हाला दाखवते. थांबा एक मिनिट. हो का, इथं ही आहे ना, ही मोठं आहे, ही आता पिकायला लागलंय, पण ही कशी ही छोटी छोटी आहेत. हो का, कारली मस्त पैकी. आणि असं कसं वातावरण फ्रेश असल्या, इथं एक कारल्याचं झाड लावलंय, हे आपलं समोरचं झाड लावलंय शोसाठी. तर कसे वाटतात कारली, आणि दोन म्हणजे अजून थोडी मोठी झाली ना भाजी करायसारखं इथनं दिसते ती कारलं. हो का, असं आहे, वर काढलं थोडं मोठं होणार ती पण. इथं म्हणजे सगळी कारली. आणि मला खरंच कारल्याची भाजी खूप आवडते, तुम्हाला आवडते का कमेंट करून सांगा. हाय नमस्कार सगळ्यांना. चला तर बघितलं का, छान असं आपण तूप टाकून आज बनवणार आहे तांदळाची खीर. मस्त असं गावरान तूप म्हशीचं, छान असं तूप टाकलं. तुपात हो काही खोबरं आणि विलायची वाटलेलं टाकायचे. इकडं तांदूळाची पेस्ट करून घेतली, तांदूळ थोडेसेच तांदूळ टाकायचे आहे म्हणले मग छान होतं. कसं वाटतंय तुम्हाला तूप? डब्बा ओपन केला आपण की लगेच त्याचा खमंग असा छान वास येतोय. आणि अजून काय केले ते पण तुम्हाला दाखवते. छान असा पिवळा बटाटा, मस्तपैकी पिवळा बटाटा, छान असे चपात्या. तूप गरम झाले आता ह्याच्यात खोबरं ते टाकून हलवायचं. नंतर ना छान असं दूध वगैरे ओतून तुम्हाला खीर पण पूर्ण कशी झाली आपली दाखवते. लहान मुलांसाठी कसे आमची शुभ्रा पण खाईल त्याच्यासाठी पण, आणि आम्ही पण बनवतो स्पेशल काहीतरी आता आज. छान असे काजू पण टाकले. लाईट आता आली आमच्यात, मिक्सरला कसं खोबरं ते वाटाय. मस्तपैकी गावरान म्हशीचं तूप, फ्लेवर एकदम भारी. चला तर बघा कशी छान अशी उकळी फुटायची अजून. हे ड्रायफ्रूट, गावरान तूप वगैरे टाकून कशी झाली खीर आपली छान. अजून आता शिजायची ही छानपैकी आणि आटवायची मस्त थोडीशी.
हाय, तर चला, झालं सगळं काम वगैरे ओके मस्तपैकी. आणि आता आम्हाला करायच्यात कापण्या. हे का डब्बे पण लावले छान घासून. कापण्या करायच्यात, पण त्याला नाही खसखस, थोडीशीच खसखस आहे, खसखस आणावं लागेल. आप्पा झोपलेत, आप्पा उठल्यावरती जाऊन आणतील. हे एवढीच आहे, अजून नाही आहे. तर कापण्या करायच्यात, रव्याचे लाडू करायचे, शेवचे लाडू करायचेत आणि धपाट्याचं पीठ करायचे. एवढं काम आमचं बाकी आहे. पण काय काय झालं आहे? काय करायचं? डाळ टाकली वाळायला, तुम्हाला आता दाखवली. त्या डाळीचं हे करायचे शेवचे लाडू आणि थोडीशी ह्याच्या पिठात धपाट्याच्या, बरोबर का? थोडं सगळं तर धपाट्याचं पीठ आणि कसे बनवतात ते पण तुम्हाला आम्ही दाखवू. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. मस्तपैकी व्हिडिओ काढलाय छान, सगळं कटकटमध्ये साफसफाई ही सगळं दाखवले. खीर, चपाती, बटाट्याची भाजी बनवली. तर असू द्या, बाय. आणि टाका ऑर्डर पटपट पटपट, म्हणजे कसं बनवायला. आज मंगळवार आहे, आज तुम्ही ऑर्डर टाकली ना, आज उद्या गुरुवारी कुरिअर केला जाईल. 2 दिवसात प्रोडक्ट बनवून फ्रेश.